नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत नाशिकच्या शेतकऱ्याच्या एका भन्नाट कल्पनेबद्दलची माहिती. त्याने चक्क टाकाऊ वस्तूपासून तयार केलं आहे मिनी ट्रॅक्टर. कोळपणीसह नांगरणी, सरी टाकण्यास देखील हे ट्रॅक्टर उपयुक्त आहे. चला त्याबद्दलची सविस्तर माहिती बघून घेऊया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेती करताना सध्या शेतकऱ्यांना विविध अडचणींचा सामना करावा लागत आहे. तसेच शेतीसाठी होणारा खर्च देखील वाढत आहे. अशातच एका तरुण शेतकऱ्याने वडिलांच्या मदतीने टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ असे शेतीसाठी उपयुक्त असणारे मिनी ट्रॅक्टर म्हणजेच पॉवर टेलर मशीन तयार केले आहे. जाणून घेऊयात याबाबत सविस्तर. जुन्या वस्तू जमा करत अवघ्या 2000 रुपयात बनवला मिनी ट्रॅक्टर. शेती करताना शेतकऱ्यांना सध्या अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. शेतीसाठी खर्च वाढला आहे, मात्र उत्पादन घटले आहे. जे उत्पादन मिळते त्याला भाव मिळेल याची देखील शाश्वती नसते. त्यामुळे कमी खर्चात लागवडीपासून उत्पादन निघेपर्यंत शेतकऱ्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. खर्च कमी करण्यासाठी नाशिकच्या येवला तालुक्यातील हडप सावरगाव येथील प्रवीण कोल्हे या तरुण शेतकऱ्याने टाकाऊ वस्तूपासून मिनी ट्रॅक्टर बनवला आहे. घरी जुन्या पडलेल्या वस्तू जमा करत त्याने अवघ्या 2000 रुपयात हा मिनी ट्रॅक्टर बनवला आहे. यातून शेतीची कोळपणी, नांगरणी, सरी पाडणे असे विविध काम केले जात आहे. हे सर्व करताना वडील शशिकांत कोल्हे यांचे त्यांनी मार्गदर्शन घेतले. या मिनी ट्रॅक्टरचा वापर ते स्वतःच्या शेतीसाठी करत आहेत. पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी केलं स्वागत. एकूणच शेतीसाठी काम करताना येणाऱ्या अडचणींवर मात करत एका तरुण शेतकऱ्याने केलेल्या मिनी ट्रॅक्टरचे गावासह पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी स्वागत केले आहे. या मिनी ट्रॅक्टरमुळे खर्चाला ब्रेक लागून पैशाची बचत होत आहे. शेतीसाठी मदत होत असलेल्या या मिनी ट्रॅक्टरला येवला तालुक्यात सध्या चर्चेचा विषय झाला आहे. अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.